या राज्यात नाही देशात दुमदुमत होता. अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा ShivSena चा. हे हा बाळासाहेबांचा आवाज होता. आणि मग शिवसैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातून तो आवाज यायचा. आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. हा प्रभाव कालही होता, आजही आहे, उद्याही कायम राहणार आहे. कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी वि रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता. जी विचारधारा जी आहे त्यांची, तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत. हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला, तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं. गर्व से कहो हम हिंदू है हा नारा त्यांनी दिला, परंतु त्यांचे वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही.